मांजरेवाडी धर्म तालुका खेड येथे महाविद्यालयीन 17 वर्षीय तरुणीचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित तरुणीचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रालगत विहिरीत मिळून आला आहे. या घटनेबाबत एका संशयित व्यक्तीला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिक्षण घेत होते. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी राजगुरुनगर येथे नेहमीप्रमाणे सकाळी शिक्षणासाठी ती आली होती. ती दुपारी घरी न परतल्यामुळे घरातील नातेवाईकांनी बेपत्ता झाल्याची तक्रार खेड पोलिसांत दाखल केली होती. शनिवारी दिनांक 12 रोजी दुपारी भीमा नदीकाठी तिचा मृतदेह आढळून आला. सोबत असलेली बॅग बाजूच्या विहिरीत आढळून आली आहे. पीडित तरुणीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर गंभीर जखमा आढळून आल्या आहेत. या घटनेबाबत गावातील एका संशयित तरुणाला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. संबंधित तरुणीचा खून झाल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांनी सांगितले. दरम्यान रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी खून झालेल्या मुलीच्या मोठ्या बहिणीचा साक्षीगंधाचा सोहळा होणार होता. त्यामुळे सर्व कुटुंब आनंदात होते. मात्र छोट्या मुलीचा खून झाल्यामुळे कुटुंबासह संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संबंधित तरुणीच्या अंगावर दिसून येत असलेल्या गंभीर जखमामुळे खुनापूर्वी काही अत्याचाराचा प्रकार घडला आहे का याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे.
काल खेड पोलीस येथे दिनांक 11 रोजी एक अल्पवयीन 17 वर्षाची मुलगी ही क्लाससाठी म्हणून घरातून बाहेर पडली आणि नंतर ती संध्याकाळी घरी आली नाही. यावरून तिच्या पालकांनी तो एक गुन्हा दाखल केला होता. त्यावरून खेड पोस्ट येथे अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये खेड पोस्टेतर्फे तपास चालू होता. त्या तपासामध्ये आज अशी माहिती समजली की त्या खेडच्या बाजूला भीमा नदी आहे, त्या नदी पात्रामध्ये त्या मुलीचा मृतदेह मिळून आला. पुढे चौकशी केली असता यावरून मग आपण आता खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. कालच्या गुन्ह्यामध्ये खुनाचा कलम वाढवण्यात आलेला आहे आणि यामध्ये एक संशयित आरोपी देखील अटक करण्यात आलेला आहे.